नमस्कार. आपला आजचा विषय आहे एक लाख रुपये fd मध्ये ठेवून महिन्याला किती उत्पन्न येईल, म्हणजे एक लाखच्या एफ डीवरती किती उत्पन्न येऊ शकतं, त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. जर तुमच्याकडे एक लाख रक्क रक्कम आहे आणि ती सुरक्षित ठिकाणी गुंतवायची असेल तर fixed deposit म्हणजे fd हा एक उत्तम पर्याय आहे. यामध्ये तुमचे पैसे सुरक्षित राहतात आणि ठराविक व्याजासह परत मिळतात. म्हणूनच आजही लोक एफ डीला पसंती देतात. विशेषतः ग्रामीण भागात एफ डीमध्ये पैसे गुंतवताना बाजारातील चढउतारांचा कोणताही धोका नसतो. ठराविक कालावधीसाठी रक्कम गुंतवली की त्या काळानंतर बँक ठराविक व्याजासह तुमचे पैसे परत करते. सध्या स्टेट बँक ऑफ इंडिया आणि इतर बँका सहा पॉईंट आठ टक्के ते सात टक्के दरम्यान वार्षिक व्याज देत आहेत. जर एक लाख रुपये एक वर्षासाठी एफ डीमध्ये ठेवले आणि व्याजदर सहा पॉईंट आठ टक्के असेल तर वर्षाअखेरीस तुमच्या खात्यात एकूण एक लाख सहा हजार आठशे रुपये जमा होतील, म्हणजेच सहा हजार आठशे व्याज मिळेल. हीच रक्कम जर दोन वर्षासाठी सात टक्के व्याजदराने गुंतवली तर दोन वर्षानंतर सुमारे एक लाख चौदा हजार चारशे नव्वद मिळतील, म्हणजेच तुम्हाला चौदा हजार साडे चौदा हजाराचा फायदा नक्की होईल. तीच रक्कम जर तीन वर्षासाठी सहा पॉईंट पाच टक्के व्याजदराने ठेवली तर ती वाढून सुमारे एक लाख एकवीस हजार होईल, म्हणजेच तीन वर्षात एकवीस हजार इतकं व्याज मिळेल. हे व्याज दरवर्षी जमा होणाऱ्या व्याजावरही दिलं जातं, त्यामुळे रक्कम वाढते. पाच वर्षासाठी fd केली तर सहा पॉईंट पाच टक्के ते सात टक्के दरम्यान व्याज मानून रक्कम सुमारे एक लाख चाळीस हजारपर्यंत जाऊ शकते, म्हणजेच चाळीस हजारपर्यंत नफा मिळू शकतो, तोही कोणतीही जोखीम न घेता. अनेक जण म्हणतात की S I P, mutual fund किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास जास्त परतावा मिळतो. हे काही प्रमाणात खरं असलं तरी अशा गुंतवणुकीत जोखीम असते. बाजार पडल्यास तुमचं मूळ भांडवलही कमी होऊ शकतं, पण एफ डीमध्ये तुमचे पैसे सुरक्षित राहतात. तुमच्याकडे दहा हजार किंवा पंधरा हजार रक्कम असेल तरीही तुम्ही fd करू शकता. काही बँका नऊ महिन्यांसाठी पाच पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याज देतात. अशा गुंतवणुकीत तुम्हाला पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत व्याज मिळतं. रक्कम लहान लहान असली तरी अशी बचत आणि गुंतवणुकीची सवय खूप उपयोग उपयोगी पडते. एकूणच पाहता fd ही एक सोपी, सुरक्षित आणि विश्वासार्ह गुंतवणूक आहे. ज्यांना जोखीम नको आहे त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. वृद्ध, गृहिणी, पालक, नोकरदार आणि अगदी नवशिके गुंतवणूकदारही एफ डीचा उपयोग करू शकतात. धन्यवाद.